अरे नाव काय, कपिल पाटीलची हिंमत असेल तर उभं राहून दाखवावं ना. मुरबाडमधून नाव आलं ना, माझं चॅलेंज आहे त्यांना, उभं राहून दाखवा.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं, त्यामुळे त्यांचा उत्साह दुणावलाय. या निवडणुकीत महायुतीला पराभव स्वीकारावा लागल्यानं बॅकफूटवर यावं लागलं. त्यातच सत्ताधारी आणि विरोधकांकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात असल्यानं भिवंडी मतदारसंघातील वातावरण चांगलंच तापलंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भिवंडी लोकसभा मतदारसंघातून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी भाजपचे कपिल पाटील यांना चॅलेंज देत त्यांचा पराभव केला होता. त्यातच आगामी काळात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी खासदार कपिल पाटील यांनी विधानसभेसाठी उमेदवारी मागणार असल्याचं वक्तव्य केलं. त्यानंतर पुन्हा एकदा खासदार बाळ्यामामा यांनी पाटलांना चॅलेंज देत हिंमत असेल तर मुरबाड मतदारसंघातून उभे रहा असं आव्हान दिलं. त्यामुळे आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा बाळ्यामामा आणि कपिल पाटील यांच्यातील कलगीतुरा रंगणार आहे. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील पाहणी विधानसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी सोमवारी केली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना खासदार म्हात्रे यांनी माजी खासदार पाटील यांना खुलं चॅलेंज दिलं. मतदारसंघातील नागरिकांचा आग्रह असेल तर मुरबाड विधानसभा लढणार, कार्यकर्त्यांचा आग्रह असेल तर मुरबाड विधानसभेसाठी पक्षाकडे उमेदवारी मागणार, असं वक्तव्य माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी बदलापुरात केलं होतं. यालाच आता भिवंडी खासदार म्हात्रे यांनी उत्तर देत कपिल पाटील यांनी निवडणुकीत उतरावं असं आव्हान दिलंय.
अरे नाव काय, कपिल पाटीलची हिंमत असेल तर उभं राहून दाखवावं ना. मुरबाडमधून नाव आलं ना, माझं चॅलेंज आहे त्यांना, उभं राहून दाखवा. मी लोकसभेला देखील त्यांना चॅलेंज करायचो, आज देखील सांगतो, लोकांनी स्पष्ट नाकारलेलं आहे कपिल पाटलांना. जेव्हा तुमच्या आता सत्ता होती, तीस वर्ष कपिल पाटील सत्तेत होते, तीस वर्षात तुम्ही काय केलं ते तर सांगा. तुमच्या कल्याण रेल्वे स्टेशनला दहा वर्षात किती वेळा दिसले? एकदा तरी दिसले का? आले असेल चुकून एखाद दुसऱ्या वेळेस. म्हणजे तुम्ही जेव्हा होते तेव्हा ना. आणि ठीक आहे हो, आता मुरबाड काय कल्याण पश्चिम काय, त्यांनी उभं राहावंच ना. माझं त्यांना आव्हान आहे, तुम्ही उभं राहून दाखवा, पुन्हा तुम्हाला ही जनता आहे ना, ही चारी मुंडे चित करून टाकेल, लक्षात ठेवा.
Bureau report, Maharashtra news twenty four.